अधुरी राहील. आणि त्यातल्या त्यात म्हणजे धवलरीन, क्या बात, एकदा जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या फुकाट, टाळ्या फुकाटत मागच्याही बी. दरवर्षी दादा बोलवतात टिटवाळा महोत्सवला, जाम प्रेम भेटतं. चालतं ना असंच का आता शुद्ध झाली 2 वर्षां? कंची भाषा पाहिजे?
हेच.
हीच चालतं ना? हा, 2 वर्षापासून दादांचा जाम प्रेम, जाम जीव लावतात आणि दरवर्षी आम्हाला आवर्जून बोलवतात. कलाकारांना याच्यात अजून काय हवं असतं दादा? साऊंडवाले दादा जरा नीट बघा. दादा आताच बोलला अँकर दादा का स्त्री म्हणजे काय आहे? श्रीमद भगवद्गीता. स्त्री म्हणजे एक शक्ती आहे, स्त्री म्हणजे एक सीता आहे, स्त्री म्हणजे एक जनाबाई आहे. स्त्रीमध्ये अशा बऱ्याच शक्ती आहेत. सगळ्या बायाही इथं लक्ष द्या, तुमच्याशी बोलताव मी, सगळ्या बायाही लक्ष द्या ना. माझं डोळं लय साप होता, तुम्हाला वाटलं असेल फोकस माझ्यावर, पण मी काही चकणी नाही. सगळ्यांवर नजर आहे. बाईची जात लय पवित्र असं बोलतात. सध्या आपण सोशल मीडियाच्या नादात बऱ्याच लोक ताई चांगला पण करतात, पण बऱ्याच अशा चुकीच्या गोष्टी आपल्याला व्हायरल होताना दिसत नाही. पण आपल्याला याचा भान राहत नाही की आपल्याच घरातला छोटा मूल मोबाईल बघत असतं. आपण व्हायरल होण्याच्या नादात बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी करतायत. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, चांगली गोष्ट दाखवून पण आपण व्हायरल होऊ शकतो, लक्षात ठेवा. सध्या मेणबत्त्या फिरून तुम्हाला रायली करायला लय पटतं. विषय समजला का? विषय आहे बलात्काराचा. काय विषय होता? अरे तुम्ही छोट्या छोट्या पोरांना आता इतकी नाजूक बनवल्या ना, इतकी नाजूक बनवल्या का त्यांना समजत नाही त्यांच्यावर कोणतरी अत्याचार करताना तेव्हा त्यांना काय रिॲक्ट झालं पाहिजे. म्हणून सांगता पोरींना एक शिक्षण कमी शिकवा ताई. बच्ची को एक स्टेज कम पढ़ाओ, लेकिन अगर उसके ऊपर कोई हमला करे या उससे कोई फाइट करे तो उसको रिटर्न फाइट करना चाहिए. अगर जर तिच्यावर कोणी अत्याचार करत असेल ना तुमच्या मुलीवर, तर तिला त्याला फाईट करता आला पाहिजे. अशा शिक्षण तुमच्या मुलीला द्या. आणि सगळ्या आयांना रील्सच्या नादात, मोबाईलच्या नादात तुम्ही काय करता? तुम्हाला वेळ हवा असतं म्हणून मोबाईल पोरांच्या पण हातात मोबाईल देता. ताई आता असा शॉर्टकट चालले, तुम्हाला पोरांना गुंतून ठेवायचं असेल तर मोबाईल देता. या सगळ्या मोबाईलच्या नादात बऱ्याच गोष्टी चुकीच्या घडत आहेत. म्हणून पोरांना चांगली झाशीची राणी बनवा. आणि विजय दादांसारखं प्रेम देणारं व्यक्तिमत्व आहे. असं बोलतात विजय दादा की राजा कालस्य कारणम, जशी राजा तशी प्रजा. ह्या राजावरनं आणि या प्रजेवरनं समजतंय का तुमच्यावर लय प्रेम आहे. आणि दरवर्षी एवढीच गर्दी असतं. मागच्या वर्षी मला वाटतं अजून येतील, अजून येतील, 9च्या दरम्यान अजून गर्दी होईल. एवढा प्रेम आहे. आणि आपल्या प्रजा, आपला समाज जर टिकून राहावा असं वाटत असेल तर योग्य व्यक्तीची निवड करा, म्हणजे तुम्ही जिंकलाच म्हणून समजून जावा. टाळ्या वाजवा, टाळ्या फुकाडत.
दादा सांगतात धवला बोला बोलता आमची पोरा बरीच बोलता बिना लग्नाची आहेत. कोण कोण बिना लग्नाची राहिल्या दादांच्या मंडळीमध्ये?
दोन वर आहेत ताई, ही दोघं.
दोन वर आहेत ना, अजून कोण कोण राहिले बिना लग्नाची? सगळी बिचारी ग. तुम्ही काय आता गणपती पुरवाय का? धवल्यामध्ये एक वाना घेण्याचा तो धवला आहे दादा, वाण घेताना त्याच्यात सांगतान की बऱ्याच जणांना असं वाटतं लग्न कशाला केलं पाहिजे, लग्न कणाला, तर लक्षात ठेवा या धवल्यातून तुम्हाला सांगता, आठवाऱ्या मेला कुरपर कुण ग्याला ग, देवा दारीचा बेरुक जन्मला ग. जर तुम्ही आठवार परान मरत असाल तर तुम्ही देवादारी काय व्हाल, बेरुक व्हाल. आठवारीन मेली कुरपर कुण गेली ग, देवादारीची बेरकी झाली ग, देवादारीची बेरकी झाली ग. लग्नारीन मेली कुरपर कुण गेली ग, देवादारीची सव्वाशीन झाली ग, देवादारीची सव्वाशीन झाली ग. वाना घ्या यांदो, वाना घ्या सयांदो, वाना घ्या सख्या तुम्ही चुलू त्यांदो, वाना घ्या सख्या तुम्ही माऊशांदो, वाना घ्या यांदो, वाना घ्या सयांदो, वाना घ्या पाठीच्या गो बहिणींदो, वाना घ्या पाठीच्या गो बहिणींदो, वाना घ्या त्याओ, वाना घ्या पुयाओ, वाना घ्या सख्या तुम्ही जनगोताओ, वाना घ्या सख्या तुम्ही जनगोताओ. पिटोत पिटोत बाला तुझी आठवरपणा, पिटोत पिटोत बाला तुझी आठवरपणा, येवत येवत बाला तुला यावपणा, येवत येवत बाला तुला यावपणा. ना जवया जर लगीन वल मग तवा ती दौलारीन कशी बोलल, आजच्या पिटली बालाची आठवरपणा, आजच्या पिटली बालाची आठवरपणा, आजच्या अली बालाला यावपणा, आजच्या अली बालाला यावपणा. दादा कौरा मनातल्या मनात हसते बघा, एवढं लग्नान पोटला. कशी आहे सपनातली बायको तुझी? लाजते लाजते.
तर आता व्हॉट्सअपला असेल स्वप्नातली.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम ठेवा, आमच्यावर ठेवता पण खास आपल्या विजयदादांवर ठेवा, नीताताईंवर ठेवा आणि यांच्या सगळ्या फॅमिलीवर निस्वार्थ काम करतात. मला तरी असं वाटत आहे एकदम छान आणि thank you. असंच प्रेम राहू विजयदादा, thank you.
आता आमची बये गेले.
उंबर लावीला शेता कोण्याला जांभुली लावीली शेता बांधाला.